एकोणीसशे नव्याण्णव साली कराड शहरालगत असलेल्या सैदापूर विद्यानगर परिसरामध्ये समाजभूषण बाबुराव गोखले या ग्रंथालयाची स्थापना झाली आणि बघता बघता पंचवीस वर्ष या ग्रंथालयाला पूर्ण झाली. प्राध्यापक डॉक्टर सुमनताई पाटील यांनी सुरू केलेलं हे ग्रंथालय आणि खऱ्या अर्थानं सर्वांच्या सहकार्यातून, प्रत्येकाच्या छोट्या छोट्या हिस्स्यातून हे ग्रंथालय उभं राहिलं आणि आज या ग्रंथालयाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. प्राध्यापक दादाराम साळुंके आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अत्यंत चांगलं या ठिकाणी काम केलेलं आहे. चला पाहूयात या ग्रंथालयाची यशस्वी यशोगाथा. ग्रंथालयाला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. काय संकल्प घेऊन तुम्ही चालला होता आणि कशा पद्धतीने पूर्ण झाला?
आधी फार छोटं ग्रंथालय होतं, जे शाळेमध्ये जिन्याच्या खाली एक खोली होती तिथं सुरू केलं होतं. त्याच्यानंतर मग ग्रंथालयामध्ये थोडी सगळी वाढ होत गेल्यानंतर आनंदराव आप्पा जे सरपंच सैदापूरचे, त्यांनी आम्हाला हा खालचा समाज मंदिराचा हॉल दिला आणि तिथं आम्ही ग्रंथालय सुरू केलं. आणि त्यांनी आम्हाला एक द दोन टेबल, एक बसायला बाकडं वगैरे असं दिलं आणि तेव्हापासून ग्रंथालयाची वाटचाल सुरू झाली. पण त्याच्यानंतर परत उत्तरोत्तर वाढत वाढत जाऊन आज हे ग्रंथालय आमचं बावीस हजार पुस्तकं फर्निचरसह आणि सभासद आमचे चार हजार आहेत. इतकी मोठी उत्तुंग झेप आम्ही ह्या पंचवीस वर्षात घेतली, त्याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. आणि हे करण्यासाठी आमचे सगळे संचालक खूप प्रामाणिकपणे झटले, लोकांनीही आम्हाला खूप देणगी दिली. हे सगळं जे काही ऐश्वर आम्हाला दिसतं आहे ते सगळं देणगी रूपातून आहे. आणि पृथ्वीराज बाबा आपले माजी मुख्यमंत्री, त्यांनी हा हॉल आम्हाला बांधून दिला. आणि हे करण्यासाठी आमच्या प्रेर प्रेरणास्थान असलेल्या सुमन पाटील यांच्यामुळं हे सगळं आजपर्यंत घडलेलं आहे. आणि त्यांची खरी जी तळमळ होती, इच्छा होती, ती पूर्ण झाली. तर कालचा आमचा जो रौप्य महोत्सवी कार्यक्रम झाला, त्यांना खरंच खूप आनंद झाला असेल. अगदी मनापासून आम्हाला सर्वांना त्यांची खूप आठवण आली. त्यामध्ये आमचे सगळे संचालक सूर्यमाला जाधव, त्यांनीसुद्धा आम्हाला खूप मोठी मदत केली. त्यांनी हे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करण्याकरता हजार रुपये दिले होते, तेव्हा ते रजिस्ट्रेशन झालं. आणि समाजातील बऱ्याच देणगीदारांनी आम्हाला पैशाच्या रूपात, वस्तूच्या रूपात सगळ्यांनी आम्हाला मदत केली. सैदापूरचे ग्रामस्थ वगैरे यांनी पण आम्हाला मदत केली. ग्रामपंचायतीच्या सर्व जे सदस्य होते त्यांनीही आम्हाला मदत केली. ह्या सर्वांच्या मदतीतून हे आज ग्रंथालय उभं राहिलं, याचा आम्हाला कृतार्थ अभिमान आहे.
चालवणं तितकंच अवघड आहे.
अगदी खरं आहे. याचं कारण असं की गेली पंचवीस वर्ष आम्ही याचा अनुभव घेतो आहे.
की पंचवीस वर्षामध्ये आम्हाला ज्या अडचणी आल्या, समस्या आल्या, ह्या खरं तर अतिशय अवघड सगळ्या गोष्टी होत्या. परंतु त्यामध्ये डॉक्टर सुमन पाटील मॅडम यांनी त्या कालखंडामध्ये स्वतःचा जो पगार आहे, म्हणजे जी त्यांना पेन्शन मिळत होती, त्या पेन्शनमधून हे ग्रंथालय उभं त्यांनी केलं. आणि यातले जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे पगार होत नव्हते, तेव्हा ते पगार करण्याचं काम त्यांनी पेन्शनमधून डॉक्टर सुमन पाटील मॅडमनी केलं. बऱ्याच वेळा या ग्रंथालयामध्ये आजूबाजूच्या काही ज्या अपप्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तींनी आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु हा त्रास सगळा आम्ही सहन केला. याचं कारण असं आहे की ज्ञानाचा जेव्हा आपण वाटप करत असतो तेव्हा ते ज्ञानाचं वाटप करत असताना अनेक वेळा अनेक अडचणी येत असतात, परंतु त्यामधून काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे. जर आपण त्या अपप्रवृत्तीशी भांडत बसलो, लढत बसलो तर विनाकारण आपली शक्ती वाया जाण्याचं काम आहे. आणि म्हणून आम्ही या पुस्तकं वाचनातून आम्हाला संस्कार जे मिळाले ते संस्कार आम्हाला या अपप्रवृत्तीशी लढताना आम्हाला अगदी त्याचा फायदा झाला असं म्हणायला काही हरकत नाही. गेले पंचवीस वर्षामध्ये ह्या छोट्याशा ग्रंथालयामधून हळूहळू आम्ही जसं थेंबे थेंबे तळे साचे त्याप्रमाणे आम्ही पुस्तकांचा साठा करत गेलो. मग काही देणगीदार असतील, काही दानशूर व्यक्ती असतील, या सगळ्यांनी आम्हाला या ग्रंथालयाला मदत केली. मग कुणी आर्थिक मदत केली, कुणी पुस्तक रूपानं मदत केली, कुणी वस्तुरूपानं मदत केली. म्हणजे अशा पद्धतीनं हे ग्रंथालय जे आहे हे लोकसहभागातून उभं राहिलेलं हे ग्रंथालय आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की आता दोन हजार तेवीस चोवीस साली आम्हाला सातारा जिल्ह्यामधला ब वर्गातला सर्वोत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार आम्हाला त्या त्यावेळेस मिळाला आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. याचं कारण असं की हे ग्रंथालय जे आहे हे ग्रंथालय त्या लोकांनी या ठिकाणी येऊन पाहिलं आणि त्यांना लक्षात आलं की खरोखरच ब वर्गामध्ये सर्वोत्कृष्ट ग्रंथालय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ग्रंथालयाची जी वाटचाल आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढं चालू आहे. आमचं एक ध्येय आहे, आमचं एक टार्गेट आहे इथून पुढच्या कालखंडामध्ये की विविध उपक्रम करून हे ग्रंथालय जास्तीत जास्त कसं मोठं होईल त्याचा आम्ही त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. का परवा मध्यंतरी आम्ही महिला मेळावा घेतला आठ मार्चला, त्यावेळेस त्या महिलामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर महिला या ग्रंथालयाला जोडल्या गेल्या सभासदत्व म्हणून. आणि म्हणून अशा पद्धतीनं महिलांना जोडणं, उपेक्षित वर्गाला जोडणं, त्याचबरोबर तरुण वर्गाला जोडणं, या पद्धतीनं आम्ही हे ग्रंथालय पुढं चालू ठेवलेलं आहे. आणि एक दिवस खात्री आहे मला की निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक मोठं ग्रंथालय म्हणून हे नावारूपाला ग्रंथालय येणार आहे. सैदापूर गावचं हे सांस्कृतिक एक ठिकाण म्हणून आजपर्यंत ओळखलं जात आहे, इथून पुढेही ओळखलं जाईल. आणि निश्चितपणे सैदापूर आणि पंचक्रोशीतल्या अनेक मुलांना त्याचा वापर होऊन तेही एका प्रशासकीय अधिकारी म्हणून या ग्रंथालयाच्या स्टडी रूममधून किंवा अभ्यासामधून पुढे जातील अशी आम्हाला खात्री वाटते. खरं तर आम्हाला सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे, ते मिळतं आहे, पण आपल्या सर्वांच्या सहकार्यातूनच हे ग्रंथालय पुढं आणखीन मोठं होईल याची आम्हाला खात्री आहे.